वाई एक अपूर्वाई. लेखन श्रीयुत लक्ष्मीकांत रांजणे आणि सादरीकरण सौ पूनम ससाणे. कोल्हापुरातनं गाडी सुटली, कराड उंब्रजातनं साताऱ्यात घुसली. गाडीत बसल्या 50 शिटा. शांताबाई म्हणली, मास्तर तिकीट वाटा. माणसाव माणसं 100 घुसली आणि गाडी सुसाट वाईकडे सुटली. गाडीला लागलं सातारकरंजाचं वारं, मोळाच्या वड्याची सुटली दार. वड्याला नाही ठिपकाभर पाणी आणि मास्तर म्हणतोय ही आमची राजधानी. खिंडीत करकन वळली गाडी, उभ्यांची दैना झाली मानमोडी. सरकन दिली बाबूला वाईट जागा, पिशवीतल्या चिवड्याचा बया झालाय भुगा. पिकलेल्या केळांची मोडली फणी, आता ह्या गर्दीला आवरावं कुणी. खाडखाड आपटत आला टोल नाका, भांडण बघून चुकला बाया माझ्या काळजाचा ठोका. मरढं गेलं, लिंब गेलं, आलं बाया पाचवड, माहेरच्या गईला कालच झाली या कालवड. वाईला जाईन खरवस खाईन, चेवानलेली केळं गईला घालीन. सकाळपासून जीवाची झाली आंबवण, वाई गाठायला बया कितीही वनवन. इतक्यात बाया डोक्यावर पडली पिशवी, बाबू उतरला आणि माझ्या शेजारी म्हातारं बशवी. म्हातारा लागलं खोकायला, एसटी लागली डुलायला. बिगी बिगी त्यानं काढली तंबाखूची चंची, मलाच विचारतोय वहिनी गाडी कंची. गाडी नवं मलाच पुसत होता थेरडा, गपगार झाला माझा आवाज ऐकून करडा. आलं आलं वाकेश्वर आमच्या वाईचं नाक, काय सांगू माझ्या बगाड्या आणि माझा बावधनचा धाक. भीमनगर गेलं, आलं सह्याद्रीनगर, शहाबाग जाऊन आलं फुलेनगर. आला आला बघा माझा बावधन नाका, आणि कानात ऐकू येऊ लागल्या बया माझ्या भावाच्या हाका. नव्या पुलावनं झोकात सुटली माझी रिक्षा, वाई गाठायला किती वही शिक्षा. चौकात ऐकू आली मला बया पंचमीची गाणी, पुलावरनं दिसली बया मला नागोबाची फणी. हात जोडता नागोबाला दिसला माझ्या गणपतीचा कळस, वाईला आल्या आल्या गेला पळून बाई माझा आळस. गंगापुरी मधली आळी मैत्रिणींना भेटीन, गणपतीचे सगळे नवस पेढे वाटून फेडीन. सारी योगी मेघीन नीता सगळ्या भेटल्या साळकाया, मंगळागौरीच्या गाण्यात रातभर नाचल्या. सोन्याची नसली तरी पुण्याईची माझी ही लंका, महाराष्ट्रात बाई माझ्या वाईचा डंका. बघता बघता उजाडलं, सूर्य आला डोक्यावर, गणेशरावांचं नाव घेते बया तुमच्या नाक टिचून तुमच्या नाकावर.